Subhash देशमुखांच्या विरोधात एक मोठी फळी आत्ताच दिसून येते. बरेच जण इच्छुक आहेत, काही छत्र्या वाटप करतायत, काही टावेल वाटप करतायत, काही चादरी वाटप करतायत. तर या सगळ्यांकडे तुम्ही कसं पाहताय?
भारतामध्ये संविधानाप्रमाणे प्रत्येक नागरिकाला उभा राहण्याचा अधिकार बहुतेक दिलेला आहे आणि पक्षातला असो, कोणत्याही पक्षातला असो, त्या प्रत्येक कार्यकर्त्याला महत्त्वाकांक्षा असती आणि ती असली पाहिजे. लोकशाहीनं तो दिलेला अधिकार आहे. प्रत्येकाला संधी मिळावीशी वाटते. प्रत्येकाला वाटतं की सरपंच व्हावं, सभापती व्हावं, जिल्हा परिषद अध्यक्ष व्हावं, आमदार व्हावं, मंत्री व्हावं. प्रत्येकाला मुख्यमंत्री व्हावं वाटतं, प्रत्येकाला केंद्रात मंत्री, खासदार व्हावं वाटतं, अनेकाला पंतप्रधानसुद्धा व्हावं वाटतं. आणि काय गैर नाही, प्रत्येकाने अपेक्षा करणे म्हणजे काय गैर नाही. पण मतदाराची किंमत जी तुम्ही सांगताय कशा कशावर होती ते थोडीशी केविलवाणे वाटतं. म्हणजे एवढ्या छोट्या ह्याच्यावर मतदार मिळतो हे जरा थोडंसं दुःख वाटतं, बाकी काय नाही.
यावेळेला सोलापूर जिल्ह्यातले खास करून दक्षिण आणि उत्तरचे जे दोन्ही आमदार आहेत त्यांच्या विरोधात स्थानिक नेत्यांनीच म्हणजे तिथल्या नगरसेवकांनीच थोडासा उठाव करायला सुरुवात केली असं दिसतंय.
मला असं वाटतं की थोडंसं काम जास्त व्हायला लागलं की स्वाभाविकपणे थोडंसं ते असतं. माणूस प्रसिद्ध व्हायला लागला की थोडंसं ते येतच असतं, मला असं वाटतं. जर निष्क्रिय आम्ही असतो तर बहुतेक कोणी उभारलं बी नसतं असं वाटतं मला.
बापू, शहर अद्दवाडमधील कर्ली असो, आमचे तिकडचे कोरुड वगैरे अशा लोकांना तुम्ही भरपूर निधी दिलात, विकासाचे गंगा पोहोचवली तिथं, आणि ते त- त- तसे असताना ते त्या तुमच्याबद्दल का नाराज आहेत असं तुम्हाला वाटतं?
आता निधी दिला आहे, वारंवार गेलेला आहे, कशाचं दर्शन झाले मला सांगता येत नाही. पण आता ते ते विषय त्यांनाच माहिती असेल, नाराज कशामुळे ते त्यांनाच माहिती असेल. पण माझ्या दृष्टीनं माझा दावा आहे, गेल्या पंचवीस वर्षात जेवढा निधी दिलेला आहे, किंबहुना मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदेसाहेब असल्यापासून जर काउंट केला तालुक्यातला तर त्याच्यापेक्षा दहा वर्षाचा निधी कमीत कमी दुप्पट तिप्पट होईल असा माझा दावा आहे.
सध्याची परिस्थिती पाहता पक्षश्रेष्ठींकडून असा निर्णय घेतला जाऊ शकतो अशी चर्चा आहे की सुभाष देशमुखांऐवजी दुसरा कुठला तरी चेहरा उभा केला जाऊ शकतो, याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
हे बहुतेक तुमच्यातली चर्चा आहे. हां, मला पक्षात मी अठ्ठावीस वर्ष काम करतोय, पक्ष नेतृत्व काय निर्णय घेते मला कळत नाही, पण तुमच्याकडून हे ऐकायला मिळतंय, तुम्ही तर्क करता आणि ते एक सूत्र जे आहे ना, ते सूत्र सापडलेलं नाही मला कोण आहे ते, आणि ते तुमचं कौशल्य आहे त्या सूत्राकडून काढायचं आणि माझ्यासारख्याकडून वधवून घ्यायचं. भाजप तर शेवटच्या क्षणापर्यंत कळत नाही काय चाललंय ते. म्हणजे एवढं गोपनीय ठेवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष करत असते आणि तुम्हाला काय समजतंय ते मला माहिती नाही.
बापू, धर्मराज काडादींकडनं वारंवार टीका होती, दोन मंत्री असताना काय विकास झाला नाही, विमानतळाच्या ह्याच्यावर सुद्धा टीका होती, त्याच्यावर दोघा दोघेही उत्तर देत नाहीये तुम्ही काय?
मला असं वाटतं की दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदाला केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं, राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं. दहा वर्ष झाले मी ह्या दक्षिण तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे. दहा वर्ष झाले युतीचं सरकार आहे, मध्ये अडीच वर्ष सोडलं तर मला असं वाटतं की सर्वांना आव्हान आहे माझं, सर्वांना आव्हान आहे. जे जे टीका टिप्पणी करतात त्यांना आव्हान आहे. दोन हजार चौदापासूनचा निधी, दोन हजार चौदापासूनचा या जिल्ह्यात झालेली प्रगती, मग ती स्मार्ट सिटी असेल, जनधन योजना असेल, जलजीवन मिशन असेल, रस्ते असतील. मागच्या काळातले रस्ते आज मला आठवतं की मी ज्यावेळेस टाकळीवरून मी कुडल संघाला जायचं किमान दीड तास लागत होता. आणि मला आठवतं आहे मी औजला एका कार्यक्रमाला गेलो होतो, त्यावेळेस मुख्यमंत्री साहेब सुशीलकुमार शिंदे साहेब औजच्या कार्यक्रमाला आले होते. रस्ता नीट नव्हता म्हणून दुर्भाग्यानं कर्नाटकातून प्रवेश झाला, तर तुम्हाला माहिती असणार आहे त्यावेळेस ही अवस्था मुख्यमंत्री असतानाची होती. आणि मला असं वाटतं ह्याने ह्या अशा गोष्टी म्हणजे हे कराव्या. आणि तुम्ही पण सुद्धा डोळ्यांनी न पाहता कानावरती विश्वास ठेवून काय पण विचारता त्याचं दुःख वाटतं, बाकी काय नाही.
आम्हाला बी कळायला पाहिजे, बोलवायला पाहिजे ना बापू.
हा,
डोळ्यासमोर दिसतंय सगळं,
बापू, आठ आठ वर्ष झालं अ, उड्डाण पूल शहरामधले झाले नाही.
आम्हाला बी दिसायला पाहिजे बापू.
बापू, उ- उड्डाण पूल झाले नाही, आठ वर्ष झाले आणि गडकरी साहेब उद्घाटन केले.
उड्डाणपूल झाले.
आता ह्याच्यातही लक्षात घेतलं पाहिजे, भूसंपादन हे महापालिकेनं करायचं असतं. दोन हजारच्या वेळेस एक टर्मच्या वेळेस भारतीय जनता पक्षाचं महापौर होता, परंतु त्याच्या अगोदर जी कर्जाचा डोंगर असेल, देणं जास्त असेल, त्या ह्याच्यातून त्यांना भूसंपादनाला निधी नव्हता. भूसंपादनाला निधी नसल्यामुळं परत राज्य सरकारकडे भूसंपादनासाठी मागणी केली असेल, राज्य सरकार किंवा केंद्र सरकारकडे मागणी केली असेल, त्यावेळेस त्यांनी म्हटलं की हा तुम्ही भूसंपादन करून द्या आणि मग आम्ही तुम्हाला दोन्ही उड्डाणपुलाचे म्हणजे फ्लायओव्हर करून देतो असं सूचना दिली होती. पण ज्यावेळेस काहीच होत नाही म्हटल्यावर गडकरी साहेबांनी त्यांना आता पैसे कर्जरूपानं दिलेले आहेत. मला असं वाटतं की ते भूसंपादनामध्ये सुद्धा अनेकांच्या तक्रारी ह्या त्या ऐकून घ्याव्या लागतात. भूसंपादन व्हायचं आहे, भूसंपादनाच्या प्रक्रियेला उशीर लागतं आहे, त्याच्यामुळे ह्या ते मला असं वाटतं की ते करायचं तर आहे का तर शंभर टक्के करायचं आहे.
बापू, काल प्रणिती शिंदे यांनी भाषण करताना भाजपवर टीका केली आहे की भाजप हे काल प्रणिती शिंदे यांनी भाजपवर टीका केली आहे त्या ह्याच्यामध्ये तेलुगू ह्याच्या पद्मशाली समाजाचा कार्यक्रम होता, तिथं टीका केली आहे, भाजप हा जातीय दंगली घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहे. काय सांग?
मला असं वाटतं की दहा वर्षामध्ये जातीय दंगल एकही झालेली नाही असा माझा दावा आहे. उलट मागच्या काळात ह्यांचे पन्नास वर्ष मुख्यमंत्री मंत्रिपदावरती राहिले, त्याच काळात दुर्भाग्यानं सोलापूरमध्ये जातीची दंगल झाली आणि ते आजसुद्धा आमच्याकडं कलंक लागलेला आहे. आज बाहेरची लोकंसुद्धा यायला घाबरतात, कारण इथं जातीवरती दंगली होतात म्हणून घाबरतात. मला असं वाटतं की त्यांनी दंगली लावलेल्या आहेत त्या.
हां, ते म्हणजे कुणाचं नाव मी घेत नाही, ज्यांनी कोणी म्हणलं असेल त्यांनी. माग तुम्हाला दहा वर्षातली दंगल दाखवा सोलापुरातली किंवा देशभरातली दाखवा काढू आपण. उठायचं काही आरोप करायचं तुम्ही आमच्यावर, परत सांगायचं भाजप दंगली करताय म्हणून.
बापू, विमानसेवा कधी सुरू होईल हा प्रश्न आहे. काल उद्घाटन झालेला आहे.
आता हे खरं आहे, माही माहिती आहे माहिती आहे माहिती आहे माहिती आहे. मला असं वाटतं की माननीय शिंदे साहेबांनी बोरामणीचं विमानतळाचं घेतलं होतं हातात, त्यांनीच घेतलं होतं ना. अडचणी त्यांनी सोडवलं पाहिजे होत्या. बोरामणीचं विमानतळ सोडू शकलो नाही, मग इथं कधी होणार? त्यांचं मन त्यांना खात असतं. मला असं वाटतं की पूर्वीच्या काळातली मी पाहत होतो, निवडणुका आल्या की पूर्वेकडून भूमिपूजन ह्या निवडणुकीला, पुढच्या निवडणुकीला पश्चिमेकडून भूमिपूजन, ही त्यांची चाल होती. समाजाची दिशाभूल. एका नेत्याचं भाषण कधी तर तुमच्या कानावर असेल, पाईपलाईन पाणी आणायचं होतं, हां, पहिल्यांदा भूमिपूजन करायचं, दुसऱ्या निवडणुकीला खांदल्यासारखं करायचं, तिसऱ्या निवडणुकीला पाईप टाकायचे, चौथ्या निवडणुकीला ते नळाचं पाणी दाखवायचं आणि रेडीमेड पाणी कुठून तरी दाखवायचं.
बार्शी.
ही भाषणं तुम्ही ऐकलेली आहे ती, हां, तुम्हीच सांगितले ते आम्हाला. हां, आणि मग त्यांना वाटतं की आमच्यासारखंच आहे का की डोळे मांजर डोळे झाकून दूध पितं, त्याला वाटतं की बहुतेक मी डोळे झाकलेत म्हणजे सगळ्यांचे डोळे झाकलेलेच आहेत का की ह्यांनी कधीच काम केलेलं नसल्यामुळं, ह्यांनी नुसतेच भूमिपूजन केले असल्यामुळं त्याच्यामुळे त्यांना वाटणं स्वाभाविक आहे, त्याचं काही चुकीचं नाही, कारण त्यांच्या मनात तेच आहे.
आमदार म्हणून आपण माहिती घेतली आहे का की प्रत्यक्ष कधी विमानसेवा चालू होणार आहे?
मला असं वाटतं की विमानसेवेच्या बाबतीमध्ये वारंवार चर्चा करताय तुम्ही, ऐकताय, सगळ्या गोष्टी ऐकताय. काल शुभारंभ झाला असेल, आपल्याला काय टेक्निकल अडचणी होत्या त्या टेक्निकल अडचणी दूर करत करत त्या निवि म्हणजे त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. विमानतळ आता आपण पाहिलं असेल, म्हणजे विमानतळाला काही वेळ गेला असेल, आता काही करार करावे लागतील त्यांचे, कुठल्या कंपन्या सर्वे करतील, त्यांचा सर्वे करून शेवटी विमान कंपन्याला सुद्धा परवडलाच पाहिजे आणि काही दिवस ते करतील. काही दिवस मला असं वाटतं हे सर्वे झाल्यानंतर लगेच काय नफ्याचा कंपन्यासुद्धा विचार करत नाही, पण जास्तीत जास्त जसं की आता इथून तिरुपतीला मागणी जास्त आहे, इथून दिल्लीची मागणी असू शकते एखाद्या वेळेस, इथून बेंगलोरची मा मागणी जास्त असू. मी आता कालच माहिती घेतली की इथून मुंबईला उतरायला जागा नाही, म्हणजे आपल्याला इथून विमान गेलं तर तिथं उतरायला स्पेस जो पाहिजे ते नाही, मग त्याच्यासाठी मग स्पेस कोणती वेळाचं ॲडजस्ट करायचं असतं. पण मी नक्की सांगतो, त्यांनी मागंही म्हटले होते की भाजप खोटारडं आहे, परत अजून तेच येतं. आपण खोटे आश्वासने दिलेले आहेत. मला आठवतं दोन हजार चारच्या वेळेस स्व समस्त शेतकऱ्याला सांगितलं होतं पुढं वीज बिल माफ करणार, पण मुख्यमंत्री झाल्या झाल्या टायपिंग मिस्टेक आहे म्हणून सांगितलं होतं, आठवताच म्हणजे सगळ्या गोष्टी आठवा ना. हां, टायपिंग मिस्टेक आहे म्हणून सांगितलं होतं आणि ह्यांना हेच वाटतं. पण एक नक्की सांगतो, ज्या मोदी साहेबांनी भूमिपूजन पंधरा हजार तीस हजार घराचं केलं, त्याच म्हणजे पंतप्रधानांनी मोदींनी हा घरं ताब्यात सुद्धा दिली. ही प्रचिती आहे कामाची. खरं म्हणलं तर काम क्लिअर कधी झालं विमानतळाचं, त्याच्यानंतरचा कार्यकाळ किती आहे तो आता पूर्णत्वास आलेला आहे. आता इथून परत करार सर्वे हे झालं होणार. एक नक्की आहे, त्यांनी म्हणलं पाहिजे, त्यांनी म्हणल्याशिवाय आम्ही बी जागा होणार नाही, हे बी मी मान्य करतो. हां, कारण निंदकाचं घर शेजारी असलंच पाहिजे.
आरक्षणाचं जे आहे, काही दिवसांपूर्वी मोठं वादळ उठलं होतं महाराष्ट्र राज्यभरात, तर त्या मराठा आरक्षणाचा फटका तुम्हाला बसेल का या आमदारकीच्या निवडणुकीत? आता
मला असं वाटतं की सर्व समाजाच्या ह्या आरक्षणाच्या बाबी आहेत.
त्याला जोडून एक प्रश्न,
जसं की महादेव कोळीचं म्हणणं आहे, म्हणजे कोळी समाजाचं म्हणणं आहे की आम्हाला महादेव कोळी द्या, धनगर समाजाचं आहे की धनगराच्या ऐवजी धनगट द्या, मराठा समाजाचं आरक्षण ओबीसीमधून द्या, ओबीसीवाल्याचं म्हणणं आहे की आमच्यातून नका देऊ, पुन्हा त्या मापदंडात आपल्याला बसवता आलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी करून सगळ्याला न्याय द्यायचा प्रयत्न सरकार करतच असतं.
नाही, म्हणजे तिथं मागणी केली होती की विशेष अधिवेशन घेऊन ओबीसींना, मराठा समाजाला ओबीसी कोट्यातनं मागणी करा, मी एकमेव आमदार आहे म्हणून त्यांनी राजा राऊत यांनी असं म्हटलं होतं. परंतु तुम्ही त्यावेळेस काय म्हणजे विशेष अधिवेशनाची मागणी केली नाही, तुमची भूमिका समोर आली,
मला असं वाटतं विशेष अधिवेशन काय आता राहिलेतच किती दिवस, ही खोट्या आश्वासनापेक्षा कृती चांगली वाटते मला.
मग मराठा समाजाला ओबीसी कोट्यातलं आरक्षण मिळावं की नाही मिळावं?
मला असं वाटतं की ती घटनेच्या ह्याच्यात बसवूनच काय करावं लागणार आहे. मी काय तर म्हणणं आणि तुम्ही
मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला आपला पाठिंबा आहे का बापू? मनोज जरांगे पाटलांचं जे
एक गोष्ट आहे, प्रत्येक समाजाला न्यायच मिळाला पाहिजे, कोणावरही अन्याय होणार नाही ह्याची दक्षता सरकारने घेतलीच पाहिजे. ते आहे दोन हजार चारला भारतीय जनता पक्षानं त्यावेळेसचे राष्ट्रवादीचे रणजितसिंह मोहिते पाटील यांना बिनविरोध दिलं, बरोबर. माझी तुम्हाला पूरक बातमी नव्हतीच ना, मी स्वीकारला ना, पक्षाने जो आदेश दिलेला आहे तो स्वीकारला आहे मी. त्यावेळेस मी पक्षाच्या विरोधात काही बोललो नाही, म्हणजे तुम्हाला पूरक बातमी नव्हतीच ती. मला असं वाटतं मी पक्षाने दिलेला आदेश मानतो. त्याच्यानंतर मग मला काय केलं की सुशीलकुमार शिंदेच्या धर्मपत्नी उज्ज्वलाताई उभारल्या, मला उभारा म्हटले, उभा राहिलो, लोकसभेला बी उभारलो. मला बी स्वप्नात वाटलं नव्हतं की मी निवडून येईल म्हणून, पण जनतेने नागरिकांनी साथ दिली आणि मी आलो निवडून कसा तरी कसा. जसं की आता शि शिंदे साहेब सांगतात की भाजपच्या लोकांनी मला साथ दिली, तसं मी आता सांगतो दोन हजार अठ्ठ्याण्णवला आणि दोन हजार चारला मला काँग्रेसने सहकार्य केलं ना. याला काय अर्थ असतो? मला असं वाटतं की बरोबर त्या हां त्याच्यानंतर हा मतदारसंघ राखीव झाला, हा मतदारसंघ राखीव झाला, हा मतदारसंघ झाल्यावर माढ्याला साहेबांनी सांगितलं, पक्षाने सांगितलं माढ्याला जा, माढ्याला लढलो. मी कधीच रडका नाही आणि पक्षाचा आदेश मानणारा काय. तिथून पराभव झाला शरद पवार साहेबांच्या विरोधात, तिथून तुळजापूरला जा म्हणून सांगितलं, तुळजापूरला लढलो, काहीच हरकत नाही. तुळजापूरला हरलो, काही हरकत नाही. त्याच्यानंतर युती तुटली आमची चौदाला. शिव शिवसेनेचा हा मतदारसंघ होता, भाजपला उमेदवार नव्हता. मला म्हणले इकडं उभारा, इकडं उभारलो. पुन्हा एकोणीसची गंमत सांगतो आता. एकोणीसला मला देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, देवेंद्रजींनी सांगितलं की तुला माढ्याला परत उभा राहावं लागेल, आपला आदेश. मग साहेबांची उमेदवारी घोषित झाली. आता ते सर्वेसर्वा तेच असल्यामुळे घोषित झाली. मला साहेबांनी सांगितलं की तुला माढ्याला जायचं आहे, आता उभं राहायचं. जातो साहेब, जरा एक राऊंड मारून ये म्हणले फक्त. मी राऊंड मारून, सहकार मंत्री होतो, सहकार विभागाच्या बैठका, कार्यकर्त्याच्या बैठका घेतल्या. मला परत तिथं जावं लागणार, साहेबांनीच माघार घेतली. मी म्हणलं बरं झालं, हां आलो माघारी. हां, मी काय पळ काढत नाही, पण हां पक्षाने जो मला सांगायचं काय की माझा तुम्ही अभ्यास करत नाही.
चोवीस ला चोवीस.
मी अठ्ठ्याण्णवपासून राजकारणात आहे, पक्ष सांगेल तेच काम करतोय. जे काय असेल ते पक्षाचा आदेश माझ्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. हां, त्याच्यामुळे मला असं
पक्षानं येणाऱ्या आगामी आगामी विधानसभेला रा- हे करून तुम्हाला कामाला लागा असं परत सांगितलं असं काय आहे का?
असं कुणालाही सांग, प्रत्येक कार्यकर्त्याला, मग तो आमचा बूथ प्रमुख असेल, आमचा शक्ती केंद्र प्रमुख असेल, आमचा मंडलाध्यक्ष असेल, प्रत्येकाला सांगत असतात आता कामाला लागा बरं जरा, आता निवडणुकाला सगळ्याला सांगत असतात.
नाही बापू,
हां, पण आता मी कसं घ्यायचं, मी ठरवायचं. आता सावकाराला बी सांगितलेलं असतंय, अतुल गायकवाडला बी सांगितलेलं असतंय, मला बी
बापू ठीक आहे. बापू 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 आजपर्यंत तुम्ही पक्षाचं आदेश पाळलात, तर नवीन चेहरा म्हणून रामाप्पा चिवडशेट्टी किंवा मर्शिद मुकळे किंवा आप्पासाहेब पाटील यांना जर उमेदवारी दिली तर त्याच्या पाठीशी उभे राहणार का?
बापू इकडं.
शंभर टक्के शंभर टक्के पक्षाने जो आदेश देईल, पक्षाने जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी.
बापू बापू आता शिंदे शिंदे साहेब म्हणले होते भाजपने मदत केली, तुम्ही म्हणला काँग्रेसने मदत केली, मग शिंदे साहेब आणि तुमच्यात काय साटलोट आहे का म्हणलं?
एक गोष्ट आहे बरं का, हे अशी भाषा मी आज बोलावलं तुम्हाला, त्यांनी बोलायला नको असती. हां, काय असतं, आर्य म्हणलं की कार्य असतं, हे माझं मत आहे बरं का. म्हणजे बाबा असं करू नये, ठीक आहे, केलं असेल एखाद्या वेळेस कोणाचे संबंध असतात, केलं असेल, पण भाजपमुळे निवडून आलो, मग मी पण म्हणू शकतो ना. दोनशे तीनशे पंच्याहत्तर बहात्तर मतं होती, भाजप सेनेची किती सत्तर होती, मग कोणी सहकार्य केलं, अधिकृत आहे की.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.